हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Depending. Dependingचा मराठीत अर्थ अवलंबून असणे, विश्वासून असणे, मदतीसाठी विसंबूत असणे, भरवसा ठेवणे, च्या घडण्यावर अवलंबून असणे किंवा च्या अनुसार होत आहे. Dependingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I am depending on you for help. दुसरे वाक्य आहे, She is depending on her friends for support. तिसरा वाक्य आहे, Depending on the weather we may go outside. चौथा वाक्य आहे, Depending on the results we will decide. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.